आयुष्य जगताना एक ध्येय असायला हवं, कारण ध्येयासहित जे आयुष्य आपण जगतो ते खूपच सुंदर असं असतं. तर नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज तुम्ही बघत आहात आमचं खेडचं बस स्थानक. या खेडच्या कानाकोपऱ्यामध्ये माझं बालपण व्यतीत झालेलं आहे. माझ्या आजीचा हात पकडून, माझ्या आईवडिलांचा हात पकडून मी इथे बराच काळ माझ्या आयुष्याचा घालवलेला आहे, जो लहानपणीचा काळ होता. तर ही या बाजारपेठेतील काही मंदिरं आहेत, म्हणजे हनुमान मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे जे खूपच सुंदर आहे. आणि बाहेर पाऊस पडत आहे. आम्ही काही खरेदी करायला आलो होतो, म्हणजे घरातील थोडं सामान घ्यायचं होतं, थोडंसं देवासाठी सामान घ्यायचं होतं. तर देवासाठी मी काय काय घेतलं तर ते व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दाखवेनच. आणि या आठवड्याच्या घडामोडी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता पावसाला सुरुवात झाली आणि आमची काही खरेदी करून झाली होती, काही बाकी होती आणि बराच असा मोठा पाऊस आला, त्याच्यामुळे इथे विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराजवळ आम्ही थांबलो होतो. आणि या आठवड्यामध्ये जे 5 दिवस होते ते माझे महिन्याचे ते 5 दिवस होते, ज्यामुळे मी काही पूजेचे व्हिडिओ वगैरे बनवू शकले नाही. आणि कुठे आम्ही बाहेर देखील गेलो नव्हतो ट्रॅव्हलसाठी, कारण या दिवसांमध्ये जर मला कधी शक्यतो जास्त त्रास झाला तर बाहेर जाणं मी टाळते आणि शक्यतो घरीच मी असते. त्यामुळे ते देखील ट्रॅव्हलचे वगैरे व्हिडिओ आले नाहीत. तर पावसाळा तर आता सुरू आहे, त्याच्यामुळे पाऊस तर सतत असणारच. आणि 5 दिवस माझे झाले आणि नंतर मग लगबग झाली, चाहूल लागली ती म्हणजे पूजा कधी मी करायला घेणार याची. आणि त्याआधी छान असं घर स्वच्छ करून घ्यायचं असं मला. किचनचा ओटा, आपलं किचन जे आपल्या एका मंदिराप्रमाणे असतं आपल्यासाठी, तर ते देखील एकदम स्वच्छ असं करून घेतलं. आणि ते झालं, त्याच्यानंतर बाकीची जे काही आवराआवर होती ती देखील करून घेतली. देवारा साफ करायचा होता तर ते देखील करून घेतलं. आणि बघा किचन वगैरे साफ स्वच्छ झालं ना की किती छान आणि प्रसन्न वाटतं बघा ना, कारण तिथेसुद्धा आपल्या अन्नपूर्णा मातेचा वास दरवळत असतो, तिचा सहवास तिथे दरवळत असतो. त्याच्यामुळे किचन नेहमीच स्वच्छ असलेलं चांगलं असतं. तर आता पूजेला मी सुरुवात करत आहे. दीपप्रज्वलन करून पूजेला सुरुवात करत आहे.
मी सहसा जास्त दिवस आता व्हिडिओमध्ये गॅप टाकणार नाही असं ठरवलं होतं, कारण मागे असं काही घडलं की ज्याच्यामुळे बराच असा काळ गॅप पडलं होतं व्हिडिओमध्ये आणि मला बऱ्याच जणांचे म्हणजे मेसेज यायचे, पोस्टला मेसेज यायचे, कधी कधी शॉर्ट व्हिडिओला मेसेज यायचे की ताई तुमचे व्हिडिओ का येत नाही आहेत, मोठे व्हिडिओ. तर मला त्यावेळेस थोडंसं म्हणजे कठीण गेलं सगळ्यांना उत्तरं द्यायला. म्हणजे काय, आपण एवढं छान असं चॅनल, आपलं भक्तिमय असं चॅनल आणि प्रेरणादायी व्हिडिओंचं चॅनल सुरू केलेलं आहे आणि या गोष्टी असं ठप्प ठेवणं मला तरी बरोबर वाटलं नाही. आणि सुखदुःख कशी नेहमीचीच सुरू असतात आपल्या आयुष्यामध्ये. तर मग नंतर मग सखोल असा विचार केला आणि मग ठरवलं, निर्धार केला मनाशी की आता काहीही घडू दे, म्हणजे आयुष्य कितीही कुठल्याही सुखदुःखाच्या गोष्टींनी अगदी म्हणतात ना भरून जाऊ दे, पण ही गोष्ट मी आता थांबवणार नाही. म्हणजे हा सुद्धा माझ्या जगण्याचा एक महत्त्वाचा भाग झालेला आहे. स्वामींनीच मला ती सद्बुद्धी दिली आणि त्यांच्यामुळेच हे चॅनल आता मी सुरू केलेलं आहे, मी चालवत आहे. आणि हे चॅनल मी सांगते, सगळ्यांना सांगते की हे चॅनल माझं नाही तर माझ्या स्वामींचं हे चॅनल आहे. ते सगळं काही तेच करून घेणारे आहेत माझ्याकडून, तेच सगळं करून घेतात आणि तेच सुचवतात, तेच सगळ्या गोष्टी घडवून आणतात. आणि त्यामुळे मला असं वाटतं की मी फक्त एक निमित्त मात्र आहे. सगळं काही करता करविता सगळं काही तेच आहेत. म्हणून मग आता असं ठरवलं आहे की आता थांबायचं नाही. आपल्या आध्यात्मिक मार्गातील बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या आपण आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवू शकतो आणि बऱ्याच लोकांना आता त्याची गरजसुद्धा आहे. आणि म्हणून मला असं वाटलं की एवढं चांगलं असं काम आपण आपल्या यूट्यूबच्या चॅनलमधून नक्कीच करू शकतो. म्हणजे काही टाईमपास करण्याची तर गोष्ट नाही आहे किंवा काय नाही आहे. त्याच्यामुळे या चांगल्या अशा माध्यमातून तुमच्यापर्यंत, सगळ्यांपर्यंत, माझ्या मित्रमैत्रिणींपर्यंत, बंधू भगिनींपर्यंत, सगळ्यांपर्यंत मला पोहोचायचं आहे. आणि त्यामध्ये मी थोडंफार तरी यशस्वी होत आहे असं मला वाटतं. कारण एखादी कमेंट जरी आली तरी मला असं वाटतं की आज मी जे माझ्या व्हिडिओमध्ये जे काही माझी मेहनत आहे किंवा जे काही मी काही म्हणजे मोटिवेशनल, प्रेरणादायी जे काही माझे विचार सांगितलेले आहेत, आपल्या भक्तिमार्गाचं जे काही ज्ञान आहे किंवा काय जे काही विचार आहेत तर ते मी तुमच्याजवळ शेअर केलेले आहेत.
तर त्याला एक पोचपावती म्हणतात ना, तर ती मिळालेली आहे असं मला वाटतं. म्हणजे जास्त काही अपेक्षा मोठी अशी म्हणतात ना, तर ती तशी नाही आहे, पण आपलं जे काम आहे, आपलं जे कर्म आहे ते आपण करत राहायचं. आणि एकदा आपण एखाद्या वळणावर आलो तर आपल्याला त्या वळणावरून प्रवास करताना हळूहळू जाणवतं, हळूहळू या गोष्टी आपल्याला आपल्या Swami पटवून देतात की आता तुला हा मार्ग पत्करायचा आहे आणि तुला यावरूनच पुढपर्यंत अगदी श्वासात श्वास असेपर्यंत प्रवास करायचा आहे आणि हे तू प्रामाणिकपणे अगदी करायचं आहे. आणि मग अशी या गोष्टींची प्रचिती आली की मग आपल्याला आपला जो मार्ग असतो तो सुखकर बनून जातो. तर आता माझं कसं आहे, प्रोफेशनल जे लाईफ आहे माझं ते म्हणजे माझं लिखाण आहे, कारण मी एक रायटर आहे. आणि त्यासोबतच आता हे आपलं यूट्यूब चॅनल जे तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे, प्रतिसादामुळे सुरू झालेलं आहे आणि आपली वाटचाल करत आहे. तर या सगळ्या घडामोडींमध्ये माझं आयुष्य मी जगायचा प्रयत्न करत आहे आणि यातूनच माझा हा जो आध्यात्मिक मार्ग आहे तो सुखकर बनणार आहे. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी मी कधीच सोडणार नाही आहे. म्हणजे आपलं जे यूट्यूब चॅनलसाठी व्हिडिओज वगैरे बनवणं हे कधीच सोडणार नाही आहे. तर हे पहा, खेडच्या मार्केटमधून मी या वस्तू घेतल्या होत्या देवासाठी. मुकुट घेतला आहे आपल्या बाळकृष्णासाठी आणि बेबी पिंक कलरचं गुलाबी रंगाचं जे काय एक छान असा ड्रेस आहे ते बाळकृष्णासाठी घेतलं आहे. आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र आहे ते आपल्या स्वामींसाठी घेतले आहेत. म्हणजे आता गुरुपौर्णिमा पण येत आहे, तर म्हटलं स्वामींना छान असे नवीन वस्त्र आपण बघूया. आणि त्या काकांच्या दुकानामध्ये मला ते छान असे वस्त्र मिळाले. आणि हे जे काही एक आहे हे कापड मी घेतलेलं आहे आणि ते <laughs> मी सरप्राईज ठेवलेलं आहे तुमच्यासाठी. म्हणजे आत्ताच मी पटकन बोलणार नाही आहे की मी काय करणार आहे या कापडाचं. आणि हे जे केशरी रंगाचं कापड आहे, जे वस्त्र आहे ते आपल्या देवाऱ्यामध्ये आपल्या देवांच्या खाली अंथरण्यासाठी मी घेतलेलं आहे. आणि मगाशी तुम्ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पाहिली असेल तर त्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला आता साधारण 1.5 वर्ष तर होत आलेलं आहे. आणि त्यांचे जे दागिने आहेत ते सगळे डल झालेले आहेत, त्यांचा कलर उतरलेला आहे. म्हणून मी कलरसुद्धा करायला घेतलेला आहे आपल्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला. म्हणजे जे दागदागिने आहेत ना त्यांचे आणि त्यांचं मुकुट आहे तर त्याला कलर करणार आहे.
आणि ते करून झालं की तुम्हाला दाखवणार देखील आहे. आणि त्याचीच सुरुवात मागाशी करत होती. तर बघूया आषाढी एकादशीच्या आतमध्ये मला हे सगळं अगदी लवकरात लवकर उरकून घ्यायचं आहे. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.